LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज बेडगमध्ये लोकनियुक्त सरपंच माननीय उमेश भाऊ पाटील यांनी बेडगचे दैवत श्री सांजिरबा मंदिर देवस्थानाला चांदीची वाटी अर्पण केली. या अगोदर सांजिरबा मंदिरामध्ये मानाची छोटी चांदीची वाटी होती. आज लोकनियुक्त सरपंच माननीय उमेश भाऊ पाटील यांनी अतिशय साजेशी मोठ्या आकाराची चांदीची वाटी सांजिरबा मंदिरात अर्पण केली. या प्रसंगी सांजिरबा मंदिराचे सर्व पुजारी, मानकरी तसेच नंदुशेठ शिंदे व पानदलाल शशिकांत नलवडे व इतर मान्यवर मंडळी उपस्थित होती. या मंदिरासंदर्भात अशी एक आख्यायिका सांगितली जाते की बेडगावमध्ये वेगवेगळ्या देवतांना समर्पित असणारी बरीच मंदिरं आहेत. त्यापैकी सांजिरबा मंदिर हे एक. असे म्हटले जाते की आरगच्या गावकऱ्यांनी सांजीची वाटी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वाटीची वाड्यात पालखीमध्ये मिरवणूक काढण्याची प्रथा होती, जी आरगची प्रतिष्ठा आणि प्रतिष्ठेचे प्रतीक मानली जात होती आणि म्हणूनच तिचे रक्षण करण्यासाठी बलिदान देण्यासही ग्रामस्थ कचरत नव्हते, ते टिकवण्यासाठी जगत होते. अशाच एक प्रसंगी बेडग येथील कोष्टी बांधव आपल्या कुटुंबाशी भांडणानंतर मिरवणुकीत भाग घेण्यासाठी गेला आणि रागाच्या भरात वाटीवर हात ठेवला आणि वाटी घेऊन बेडगच्या दिशेने पळत सुटला. आरगचे लोक त्याच्या मागे लागले. रक्ताच्या तहानलेल्या जमावाला पाहून बेडगच्या वेशीपालांनी दरवाजे बंद केले. संपूर्ण प्रसंगाची जाणीव झाल्याने गेट किंचित उघडले गेले, ज्यावर कोष्टीने डोके खाली घातले आणि त्यांना ते तोडण्यास सांगितले. हे केल्याने आरग ग्रामस्थांना फक्त त्याचे धड मिळाले. त्याच्या मागे धड बोलताना त्यांनी ऐकले नव्हते. मात्र एक मैल अंतर पार केले असेल तर ते पुन्हा धड बोलले, जिथपातूर धड नेशील तिथपातूर बेडगची शिव. मग त्यांनी त्याचे धड तिथेच सोडून निघून गेले. त्या जागेवर एक दगडाची शिळा उभी राहिली, जो अद्याप ही तेथे आहे आणि त्यावरूनच आरग बेडगची सीमा मानली जाते. त्यानंतर त्याचे डोके देखील झोपडीत पुरले गेले होते, परंतु आश्चर्यकारकपणे ते वाढू लागले. घाबरून गावकऱ्यांनी त्याच्या आईला बोलवून घेतले आणि वाढू नये असा आशीर्वाद दिला. त्या ठिकाणी एक दगडाची शिळा उगवली, ज्यावर एक मंदिर बांधले गेले. हे सांजिरबा मंदिर म्हणून ओळखले जाते आणि अमावस्येला लागणाऱ्या मेळ्याच्या दिवशी सांजिरबा आणि सांजीची वाटी, चेहऱ्याचा मुखवटा पालखीमध्ये ठेवला जातो आणि मिरवणुकीत नेला जातो. हा दिवस एक पवित्र दिवस म्हणून मानला जातो आणि उत्साहाने साजरा केला जातो. या मंदिराचा पूजा करण्याचा अधिकार बेडग येथील कोष्टी बांधवांना आहे.